छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे गुरु सर्वधर्मीयांचं श्रद्धास्थान सुफी संत शेख महंमद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरूस यात्रा उत्सव दहा मार्च रोजी संपन्न होणार आहे. त्यानिमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं अशी माहिती शेख महंमद बाबा यांचे वंशज आणि शेख महंमद बाबा ट्रस्टचे अध्यक्ष आमीनभाई शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे गुरु सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान सुफी संत शेख महंमद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरूस यात्रा उत्सव दहा मार्च रोजी संपन्न होणार आहे. त्यानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय असे शेख मोहम्मद बाबा यांचे वंशज आणि शेख मोहम्मद बाबा ट्रस्टचे अध्यक्ष आमीनभाई शेख यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलंय. पुढे बोलताना शेख म्हणालेत की हा संदल उरूस यात्रा उत्सव पारंपरिक पद्धतीनं दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. हा उत्सव सर्व धर्मीय बांधव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या दिवशी पोलीस प्रशासनाची मानाची चादर बाबांच्या कबरीवरती चढवली जाते. तसेच संदल उरूस यात्रानिमित्त श्रीगोंद्यासह राज्यामधनं हिंदू मुस्लिम भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी इथे येत असतात. भाविक वाजत गाजत चादर, शेरणी, नैवेद्य अर्पण करून भाविक आपले नवस फेडतात. शेख मोहम्मद बाबा यांच्या चारशे सातव्या संदल उरूस यात्रा उत्सव निमित्तानं शुक्रवारी सात मार्च रोजी कुराणखाणी तसेच आठ मार्च रोजी रात्री साडेनऊ वाजता गुजरातचे सुप्रसिद्ध कव्वाल सिराज चिश्ती यांचा जंगी कव्वालीचा कार्यक्रम, तसेच रात्री अकरा वाजता संदल गुस्सलखानी चिरागे रोशन कार्यक्रम महाप्रसाद, नऊ मार्च रोजी संध्याकाळी लंगरखाना महाप्रसाद मिलाद शरीफ बाबांच्या कार्याची माहिती देणं आणि दहा मार्च रोजी उरूस जियारत भाविक भक्त बाबांच्या कबरीवरती फुलांची आणि कापडी गलफ चादर, मलिदा, गूळ, पेढा, नारळ प्रसाद शेरणी काढत अर्पण करतात. अकरा मार्च रोजी दुपारी दोन वाजता कुस्त्यांचा जंगी हगामा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं लाभ घ्यावा असं आवाहन शेख मोहम्मद बाबा दरगाह ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी ट्रस्टचे बंडूभाई शेख तसेच अल्लीभाई शेख, राजूभाई शेख, अजीजभाई शेख, राजूभाई शेख तसेच चांदभाई शेख, शाहरुख शेख, तौसिफ शेख, सोहेल शेख, रेहान शेख, अरमान शेख, सुफियान शेख आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
श्रीगोंद्याचे सुफी संत शेख मोहम्मद बाबा यांचा चारशे सातवा संदल उरूस संदलचा कार्यक्रम आठ तारखेला आहे, पण तत्पूर्वी सात तारखेला कुराण पठण होऊन आठ तारखेला संदल होणार आहे. त्याला आपण चंदनलेप म्हणतो. त्याच दिवशी रात्री आठ वाजता गुजरातचे प्रसिद्ध कव्वाल सिराज चिश्ती यांचा कव्वालीचा म्हणजे भावगीताचा कार्यक्रम होणार आहे. नऊ तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम होईल दहा आणि प्रवचन होईल. दहा तारखेला उरूस यात्रा यात्रेचा कार्यक्रम त्या दिवशी होईल आणि अकराला आखाडा वगैरे आहे. बाबांचं बाबांनी जी शिकवण दिली सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन भाईचारा, एकता, समता, बंधुत्व ह्या गोष्टीची जी शिकवण दिली त्या शिकवणीनुसार आम्ही शेख महमद बाबांचे वंशज त्यांच्या शिकवणीप्रमाणे ही वाटचाल करत आहोत. त्यांनी जे कार्य केले की अखिल मानवजातीच्या कल्याणासाठीचं, त्यामुळं बाबांचं नाव हे पूर्ण जगभरात पोहोचलेलं आहे. बाबांच्या या संदल उरूससाठी लाखो भाविक जगभरातून या दर्ग्यामध्ये येत असतात आणि अतिशय सर्व जाती धर्मातले लोक यामध्ये सहभागी होतात. यामध्ये प्रशासनाच्या वतीनं, पोलीस स्टेशनच्या वतीनं बाबांना मानाची चादर अर्पण केली जाते. त्याचबरोबर गावातील सर्वधर्मीय भाविक भक्त बाबांच्या कबरीवर चादर अर्पण करतात. त्याचबरोबर काही भाविक भक्तांचे नवस असतील ते नवसाची ते हे करतात, नवस फेडतात आपापल्या पद्धतीने. दिवसभर या दर्गा परिसरामध्ये रेलचेल असते मोठ्या प्रमाणावर सर्व जाती धर्माच्या लोकांचे. अशा पद्धतीने हा चार दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी, जनतेने त्याचा लाभ घ्यावा अशी मी शेख महमद बाबांच्या वंशजांच्या वतीनं ट्रस्टचा प्रमुख म्हणून न सर्वांना आवाहन करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.